नमस्कार मित्र हो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण मराठवाडा मुक्तीसंग्राम दिन याविषयी दहा ओळींचे सोपे भाषण बघणार आहोत. सर्वांना माझा नमस्कार. आज आपण मराठवाडा मुक्तीसंग्राम दिन साजरा करण्यासाठी एकत्र आलो आहोत. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी भारत स्वतंत्र झाला, पण मराठवाडा निजामाच्या गुलामगिरीतच राहिला. निजामाच्या ताब्यात असल्यामुळे मराठवाड्यातील जनतेला खरे स्वातंत्र्य मिळाले नव्हते. निजामाने भारतात विलीन होण्यास नकार दिला आणि लोकांवर अत्याचार सुरूच ठेवले. तेव्हा मराठवाड्यातील लोकांनी धैर्याने उठाव केला. शेतकरी, विद्यार्थी, कामगार आणि सामान्य जनता मोठ्या संख्येने या संग्रामात सहभागी झाली. अनेक क्रांतिकारकांनी आपले प्राण त्यागले. शेवटी सतरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी भारतीय सैन्याच्या कारवाईमुळे मराठवाडा मुक्त झाला. या दिवसाला आपण मराठवाडा मुक्तीसंग्राम दिन म्हणून साजरा करतो. चला आपण सर्वांनी या वीरांना अभिवादन करू आणि त्यांच्या बलिदानाची आठवण ठेवूया. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.